राज्यात कुपोषित बालकांची चिंताजनक आकडेवारी. राज्यात एक लाख ब्याऐंशी हजार तर मुंबईत सोळा हजार तीनशे चव्वेचाळीस कुपोषित बालकं. सर्वाधिक कुपोषित बालकं मुंबई उपनगरात. राज्यातील तीस वैद्यकीय महाविद्यालयांना नॅशनल मेडिकल काउन्सिलची नोटीस. महाविद्यालयात प्राध्यापक आणि इतर कर्मचाऱ्यांची भरती न झाल्यामुळे नोटीस. Raigad जिल्ह्यात एका दिवसात सहा मुलींवर लैंगिक अत्याचार. विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक आरोप. हे सरकारचं अपयश असून शक्ती कायदा का लागू करत नाहीत, वडेट्टीवारांचा सवाल. कुरिअर बॉयकडून पंचवीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार. पुण्यातील कोंढव्यात असलेल्या मुलीच्या घरात घुसून अत्याचाराची घटना. कोंढव्यात कुरिअर बॉयनं बँकेचे लेटर आल्याचं सांगून आपल्याकडे पेन नसल्याचं सांगून तरुणीकडे पेन मागितलं. तरुणीनं पेन आणायला गेल्याची संधी साधून आरोपी घरात घुसला. पुण्यातील कोंढव्यात कुरिअर बॉयचं सोंग करून आलेल्या नराधमाकडून तरुणीवर लैंगिक अत्याचार. दोन जण पोलिसांच्या ताब्यात. बीडमध्ये मागील पाच महिन्यात बाललैंगिक अत्याचारांच्या तब्बल अठ्ठ्याहत्तर गुन्ह्यांची नोंद. धक्कादायक बाब म्हणजे एकोणपन्नास टक्के पीडित अल्पवयीन असल्याची माहिती. बीडच्या केजमध्ये गतिमंद मुलीवर अत्याचार. आरोपी नानासाहेब चौरेला पोलिसांकडून अटक. कांदिवलीमध्ये गुजराती सिरियलमधील अभिनेत्रीच्या मुलाची आत्महत्या. ट्युशनला जाण्यास सांगितल्याचा राग मनात धरून मुलाची सत्तावन्नाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या. गोरेगावमधील ओबेरॉय स्क्वेअर इमारतीच्या पंचेचाळीसाव्या मजल्यावरून उडी मारून बावीस वर्षीय तरुणाची आत्महत्या. मुलगा जर्मनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. सुधीर mungantiwar आंचा विधानसभेत सरकारवर पुन्हा हल्लाबोल. मुख्यमंत्र्यांकडचं ऊर्जा विभागावर मुख्यमंत्री mungantiwar आंची टीका. सोलर सक्ती शेतकऱ्यांनाच का, mungantiwar आंचा सवाल. marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तरी कामकाज पत्रिका इंग्रजीमध्ये का, विधानसभेत mungantiwar आंचा सवाल. मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांचा भाजप पक्षप्रवेश थांबवला. गुन्हा दाखल झाल्यानं प्रवेश थांबवल्याची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेकडून अवघ्या चार दिवसात मामा राजवाडेंची nashik महानगर प्रमुख पदावरून हकालपट्टी, तर प्रथमेश गीतेंची महानगर प्रमुखपदी नियुक्ती. नाशकात ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. गणेश गीतेंसह तीन नगरसेवकांचा रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. disha salian प्रकरणी आदित्य ठाकरेंना मोठा दिलासा. दिशाचा मृत्यू अपघातीच या युक्तिवादावर police ठाम. कोणताही घातपात किंवा हत्येचा प्रयत्न दिसत नसल्याची पोलिसांची माहिती. disha salian मृत्यू प्रकरणी सतीश सालियन यांच्या याचिकेवर दोन आठवड्यात उत्तर द्या, high court चे राज्य सरकारला आदेश. दिशाचा मृत्यू अपघातीच या युक्तिवादावर police ठाम. कोणताही घातपात किंवा हत्येचा प्रयत्न दिसत नसल्याची माहिती.
disha salian प्रकरणात सत्ता आणि यंत्रणांचा गैरवापर, संजय राऊतांचा आरोप. फडणवीस नितेश राणेंच्या नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी माफी मागितली पाहिजे, राऊतांचं वक्तव्य. disha salian प्रकरणात पुरावे नष्ट करण्याचं काम ठाकरेंच्या काळात झालं, भाजप नेते ram kadam यांची माहिती. पाच तारखेच्या विजय मेळाव्याची रूपरेषा माझाच्या हाती. व्यासपीठावर राज आणि उद्धव ठाकरेंसोबत अन्य पक्षांचे पक्षाध्यक्ष राहणार. वाहनांच्या पार्किंगसाठी देखील वरळी डोम परिसरात जय्यत तयारी. मुंबईच्या वरळीत पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्र दिसणार. या आधी देखील अठ्ठावीस वर्षांपूर्वी ठाकरेंच्या तिन्ही पिढ्या एकत्र आल्या होत्या. महाराष्ट्रात अवघ्या तीन महिन्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तरी सरकार गप्प का? राहुल गांधींचा सवाल. सतरा उपजिल्हाधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता. प्रतिनियुक्तीवर दहा दहा वर्ष काढलेल्यांना मूळ पदावर रुजू होण्याचे आदेश देऊनही रुजू न झाल्यास थेट निलंबनाची कारवाई होणार असल्याची सूत्रांची माहिती. महायुती समन्वय समितीत महामंडळ वाटप जवळपास पूर्ण. मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची महामंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करणार. rohit pawar कृषी मंत्र्यांचा फोटो घेऊन विधानभवनात जॅकेटवरील फोटो दाखवून मिस्टर जॅकेट असा उल्लेख. मिस्टर जॅकेट केवळ पीक विमा कंपनींना फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करत असल्याचा रोहित पवारांचा आरोप. विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन. वारीला बदनाम करणाऱ्या संविधानाला बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा धिक्कार, विरोधकांची घोषणाबाजी. मुंबईत बहात्तर कबूतरखाने असून ते लगेच बंद करता येत नाहीत, मंत्री उदय सामंतांची सभागृहात माहिती. तर नागरिकांमध्ये जनजागृती करून त्यांनी कबुतरांना धान्य टाकणं बंद केलं तर कबूतर येणं बंद होतील, सामंतांची प्रतिक्रिया. मनसेच्या कार्यकर्त्यांनी दुकानदाराला केलेल्या मारहाणीविरोधात व्यापाऱ्यांचा एल्गार. मीरा भाईंदरमध्ये व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांकडून दुकानं बंद. कायदा हातात घेणाऱ्यांना शिक्षा होईल, फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम सुरू. मनसेच्या कार्यकर्त्यांनी दुकानदाराला केलेल्या मारहाणीवर भाजप नेते ram kadam यांची प्रतिक्रिया. ओबीसी विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची गिरगाव चौपाटीवर जलसमाधी घेऊन आंदोलन. हाकेंसह कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. ठाकरे सेनेचे आमदार सुनील प्रभू आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांमध्ये गळाभेट, विधानभवनात भेट. आमदार संजय कुटेंच्या कार चालकाची मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, कुटेंची विधिमंडळात मागणी. तीन मे रोजी पंकज देशमुखांचा मृतदेह आढळला होता. रोहिणी खडसेंचे माजी पीए पांडुरंग नाफडेंकडून पत्नीला जीवे मारण्याची धमकी. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांची भेट घेत पांडुरंग नाफडेंविरोधात त्यांच्या पत्नीची तक्रार. ठाण्यात कचरा डेपोचा मुद्दा पुन्हा पेटणार, सत्ताधारी शिवसेनेचा मनपा प्रशासनाला दहा जुलैचा अल्टिमेटम.
गृहमंत्री अमित शाह उद्या पुण्याच्या दौऱ्यावर. अमित शहांच्या हस्ते पहिले थोरले बाजीराव पेशवेंच्या पुतळ्याचं उद्घाटन. लातूरच्या शेतकऱ्याला अभिनेता सोनू सूदचा मदतीचा हात. लातूरचे शेतकरी अंबादास पवारांनी बैलाऐवजी स्वतःला जुंपून घेतलं होतं. abp माझानं दाखवलेल्या व्हिडिओनंतर सोनू सूदची शेतकऱ्याला मदत. ठाकरेंच्या सेनेचे कल्याण ग्रामीण प्रमुख रोहिदास मुंडेंची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल. बाळासाहेब ठाकरेंसह दोन्ही बंधूंचे एकत्र फोटो पोस्ट केले. ज्यांनी मराठीबाबत ओकली गरळ त्यांना ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन करणार सरळ, अशा आशयाची पोस्ट. शरद पवारांकडून कृष्णराव भेगडेंच्या कुटुंबियांचं सांत्वन. मावळचे आमदार कृष्णराव भेगडेंचं सोमवारी निधन झालं. मुख्यमंत्र्यांच्या आषाढी एकादशीसाठी शासकीय पूजेचं महावस्त्र तयार. आचार्य तुषार भोसलेंकडून ही जबाबदारी होती. महावस्त्र घेऊन तुषार भोसले हे नाशिकहून पंढरपूरला रवाना. युनेस्कोमध्ये भारताच्या संस्कृतीचा प्रतीक म्हणून छत्रपती शिवरायांचा पुतळा विविध देशांना भेट. भारतीय इतिहासाचा अभिमान आता जागतिक मंचावर. पश्चिम रेल्वेच्या स्टॉलवरील खाद्यपदार्थ पंचवीस टक्क्यांनी महागले. विक्रीस असलेल्या चौदा प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या दरात वीस ते पंचवीस टक्क्यांची वाढ. नागपूर रेल्वे स्थानकाचा प्लॅटफॉर्म नंबर सात दोन महिने राहणार बंद. महत्त्वाची विकास कामं करण्यात येणार असल्यानं बंद ठेवण्याचा निर्णय. सावरगावातील धोकादायक जिल्हा परिषद शाळेचं स्थलांतर करण्याचे आदेश. शाळेचे नवी बांधकाम इमारत होईपर्यंत पर्यायी जागा बघण्याच्या शाळा व्यवस्थापनाला सूचना. जळगावात पाणी पुरवठा योजनेचा वीज पुरवठा सुरू करण्यास महावितरणची दिरंगाई. माजी नगराध्यक्षांचं महावितरणच्या विरोधात विजेच्या खांबावर चढून आंदोलन. मुंबईत एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई. एमडी drugs विकणाऱ्या दोन नायजेरियन नागरिकांना अटक. आरोपींकडून वीस लाखांचे एमडी drugs आणि कोकेन जप्त. Beed अर्बन मल्टीस्टेटमध्ये बनावट स्वाक्षऱ्या करून पन्नास हजारांचा अपहार. शहर police ठाण्यात गुन्हा दाखल. शिरपूरच्या पीपल्स बँकेत एक कोटी सहासष्ट लाखांचा आर्थिक गैरव्यवहार. बँकेच्या कनिष्ठ अधिकाऱ्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. महादेव मुंडे खून प्रकरणात बाळा बांगर यांचा जबाब घेऊन कारवाई करण्यात यावी. महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांची मागणी. अकोल्यातील अकोटमध्ये बेपत्ता असलेल्या नऊ वर्षीय मुलाची सावत्र वडिलांकडून हत्या. सावत्र वडिलांनी मित्राच्या मदतीनं मुलाची हत्या करून मृतदेह धरणाच्या पाण्यात फेकून दिला. बदलापूर पश्चिम भागात वृद्धाचा आत्महत्येचा प्रयत्न. वृद्धाची नाल्यात उडी मारतानाची घटना सीसीटीव्हीत चित्रित. साताऱ्यातील सालपे गावात विहिरीत बुडून मायलेकराचा मृत्यू. लोणंद police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद.
नाशिकमध्ये पुन्हा बांधकामाच्या खड्ड्यात पडून नऊ वर्षीय मुलाचा मृत्यू, दोन दिवसातील दुसरी घटना. साताऱ्यातील शाहूपुरी गावात घरकाम करणाऱ्या महिलेचा साडे दहा तोळे सोन्यावर डल्ला, पोलिसांकडून संशयित महिलेला अटक करून नऊ लाख साठ हजारांचे सोनं हस्तगत. मीरा रोडमधील जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानाच्या मालकाला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ मीरा भाईंदर शहरातील व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांकडून दुकानं बंद ठेवण्यात आली. मारहाण झालेल्या व्यावसायिकासोबत जे घडलं ते भविष्यात इतर कोणासोबतही घडू शकतं अशा चिंतेतून व्यापाऱ्यांनी स्वतःच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर एकजूट दाखवून हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. दरम्यान मीरा भाईंदरमधील बंद हा भाजपनं आयोजित केला होता असा आरोप मनसे नेते अविनाश जाधव यांनी केला.
खरं तर आजचा जो काही आंदोलन त्यांनी केलं तो काही व्यापाऱ्यांचं आंदोलन नव्हतं, ते भारतीय जनता पक्षांचं आंदोलन होतं. भारतीय जनता पक्षातले इथले जर तुम्ही सगळे फोटो पाहाल तर सगळेच बऱ्यापैकी भारतीय जनता पक्षाचे इथले जे स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत, वकील आहेत, नरेंद्र मेहतांच्या कुटुंब कुटुंबातली काही लोक आहेत. सो हा जो काही आजचा आंदोलन त्यांनी केलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेलं हे आंदोलन आहे.
आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा सुरू करूया. मुंबईतील वडाळ्यात पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवल्याच्या संशयावरून एका तरुणावर जीवघेणा हल्ला. हल्ल्यानंतर आरोपी जुनेद खान स्वतःहून police ठाण्यात हजर. जळगावातील फुलगाव परिसरात गावठी कट्टा हातात घेऊन फिरणाऱ्या तरुणाला अटक, स्थानिक गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू. धाराशिवच्या चिंचपूर बुद्रुकमधील मद्यपी शिक्षकाचं निलंबन. अठ्ठावीस जूनला शिक्षक पी एन मोहोळकर दारू पिऊन शाळेत आल्यानं पालक संतप्त. ठाणे स्थानका शेजारी असणाऱ्या डेपोमध्ये ठाकरे सेनेच्या वतीनं आंदोलन, खड्ड्यात ऊसाची शेती आणि रोपटं लावून निषेध व्यक्त. वाडा तालुक्यातील विद्यार्थ्यांचा वाहत्या नदीतून तराफ्याचा आधार घेऊन जीवघेणा प्रवास, प्रशासनानं नदीवरून येण्या जाण्यासाठी काहीतरी उपाययोजना करण्याची स्थानिकांची मागणी. वाडा तालुक्यातील गारगाव, नाकारपाडा आणि जुगरेपाड्यातील विद्यार्थ्यांचा शाळेत जाण्यासाठी जीवघेणा प्रवास, पालकांकडून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पूल आणि बस सेवेची मागणी. आणि यानंतर मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे बोलतात, पाहूया.
हे शॉर्ट घ्या. बाय कर सर, बाय कर सर, दे सर.
मयूर मयूर फोन मध्ये घे.
दरम्यान संदीप देशपांडे नेमकं काय बोलतात हे आपल्याला बघायचंय. तुर्तास आपण पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा घेऊया. गडचिरोलीमध्ये ची बातमी आपल्याला बघायची, मात्र नवापूरमधील शेवगे गावात अंत्यसंस्कारासाठी आदिवासींचा नदीतून जीवघेणा प्रवास, वारंवार पुलाची मागणी करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष. कोल्हापुरातील बड्याची वाडी गावात रस्त्यांची दुरावस्था, आजीला बैलगाडीतून रुग्णालयात न्यावं लागल्यानं गावकऱ्यांचा संताप. सांगलीच्या कृष्णा नदीवर डिग्रज बंधारा ओव्हरफ्लो, वाहत्या पात्राजवळ जेसीबी लावून बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न. गोंदियातील वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ, धापेवाडा बॅरेजचे सात दरवाजे उघडले, पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाचे पाच दरवाजे अर्धा मीटरनं उघडले, पंचवीस हजार क्युसेकनं विसर्ग. आणि यानंतर आपण raj thackereंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ परिसरात जाणार आहोत. raj thackereंच्या एका कार्यकर्त्यानं नवीन गाडी घेतलेली आहे आणि याच गाडीच्यासाठी तो raj thackeray यांना दाखवण्यासाठी घेऊन आलेला होता आणि raj thackereंच्या हस्ते या गाडीचं पूजन करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांचं आपल्या नेत्याप्रती प्रेम असतं आणि अर्थातच नेते देखील कार्यकर्त्यांचं हे प्रेम डावलू शकत नाहीत, असंच हे उदाहरण सध्या मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. raj thackereंचे अनेक चाहते आहेत आणि त्यातलाच raj thackereंचा हा एक कार्यकर्ता ज्यांना नवीन गाडी घेतल्यानंतर आता raj thackeray यांना ही गाडी दाखवण्यासाठी हा कार्यकर्ता थेट पोहोचला तो शिवतीर्थावर. अर्थात गेल्या काही दिवसांपासून raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा आहे, ते म्हणजे हे दोन्ही नेते जवळपास अनेक वर्षांनी एकाच मंचावर येणार आहेत आणि ते म्हणजे अर्थात त्याला कारण आहे विजय मेळाव्याचं. आणि आत्ताच raj thackeray यांनी आता या कार्यकर्त्याचं प्रेम पाहून raj thackeray देखील भारावून गेले. आणि यानंतर आपण पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा घेऊया. सिंधुदुर्गात मुसळधार पावसामुळे कर्ली नदीला पूर आल्यानं माणगाव खोऱ्यातील छोटे पूल पाण्याखाली. raigad जिल्ह्यातील अलिबाग, मुरुड, रोहा आणि नागोठणे परिसरात मुसळधार पाऊस. पुण्यातील घाटमाथ्यावर झालेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून सहा हजार क्युसेकनं विसर्ग. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग पूर्णपणे थांबवला. आषाढी सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना चंद्रभागेत सुरक्षित स्नान करता यावं यासाठी निर्णय. यवतमाळच्या दत्त चौक ते वीर वामनराव चौक मार्गावरील नाल्याच्या चुकीच्या बांधकामामुळे व्यापारी त्रस्त, थेट पाणी दुकानात शिरत असल्यानं व्यापाऱ्यांचा संताप. परभणीत शक्तीपीठाची मोजणी दुसऱ्यांदा न करताच अधिकारी परत गेले. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम.
अमरनाथ यात्रेला सुरुवात, भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण, मोठ्या प्रमाणात भाविक अमरनाथमध्ये दाखल. अजमेर शहरात मुसळधार पावसाचा कहर, एसबीआय बँकेची भिंत कोसळली, एकाचा मृत्यू. राजस्थानमधील अजमेर शहरात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस, पावसामुळे रस्त्यांवर दोन ते तीन फूट पाणी. भिलवडीतील मंडलगडच्या कचोला police स्टेशन परिसरात नदीच्या पाण्यात एक वाहून गेला. मनालीच्या सोलांगनाला इथे पूर खबरदारी म्हणून स्थानिक बोगदा बंद. केदारनाथ धामहून परतताना सोनप्रयागमध्ये भूस्खलन, अडकलेल्या चाळीस भाविकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं. सोनप्रयाग मुंगटिया दरम्यान रस्ता खचल्यानं प्रशासनाकडून केदारनाथ यात्रेला तात्पुरती स्थगिती. उत्तराखंडमधील रुद्रप्रयागमध्ये अलकनंदा नदीनं पाणी पातळी अचानक वाढली, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. इंडोनेशियातील बालीजवळ पासष्ट जणांना घेऊन जाणारी फेरीबोट उलटली, दोघांचा मृत्यू, फेरीमध्ये त्रेपन्न प्रवासी होते. राशीचक्रकार शरद उपाध्याय यांची अभिनेता निलेश साबळेला उद्देशून फेसबुक पोस्ट, चला हवा येऊ द्याच्या दुसऱ्या पर्वातून आम्हाला डच्चू देऊन त्या जागी अभिजित खांडकेकरांना आणल्याची बातमी समजली, वाईट वाटलं पण हे आश्चर्य नाही अशी पोस्ट. अभिनेत्री मृणाल ठाकूरचा जिममध्ये घाम गाळतानाचा व्हिडिओ व्हायरल, मशीनवर उद्दिष्ट साध्य केल्यानंतर आपल्या ट्रेनरसोबत आनंद साजरा करताना व्हिडिओ दिसली. गतविजेता कार्लोस अल्काराजनं स्थानिक खेळाडू ऑल्टिवर टॉर्वेटला हरवून विम्बल्डन दोन हजार पंचवीसला तिसऱ्या फेरीत त्यानं मजल मारली. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची, पाहत रहा abp Majha.